अले अले, कसं चालतंय पाखरू? आता नाही नाद राहिला, मग आता कसं?
ही चाल तुरु तुरु नी बोल भुरु भुरु, कसं डुलतय बाई पाखरू.
अरे भाऊनी माग पाहिलं आहे. थांब थांब भाऊ, तुला हार घालतो. भाऊ तो डायरेक्ट हिरोईनी सुद्धा फेल केलं, तेवढी भयांत तू चाले. तर जय श्रीराम भावानो, मी Vikya-vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सकाळ सकाळ गावरान तुपातल्या दोन चपात्या खाल्ल्या आणि चपात्या खाताना आमची मम्मी म्हणली, पोळा जरा काहीतरी काम कर. म्हणलं पांगावं लागतं. इथून तिथून डायरेक्ट घाटवर आलो, विषय पंपात झाला. आमच्या एका कार्यकर्त्याने आम्हाला असा भयान किस्सा सांगितला, ते ऐकून असं वाटत होतं चायला तिथं जाऊन विषय पंपात करू. पण म्हणलं मोकार आपला विषय पंपात व्हायचा, तिथं सरकारी कार्यकर्ते आहेत. डायरेक्ट भाई ट्रिपल एका घेऊन साऱ्या स्टँडवर हिंडलो, पण तिकडे काही गेलो नाही, कारण की तिकडे सरकारी कार्यकर्ते होते, म्हणून घरी आलो.
या सीजनला आहे ना भैया, एकदा चेतक फसला नाही. आता फशीतो अटकून आणि मग व्हिडिओ काढतो. लावा ताकद भैया, नादात वाद झाला तरी दामात नाद पुराच झाला पाहिजे.
नुसतं काम करायचं म्हणलं का मला ते भंड झाल्यावानी होतं, त्याच्यामुळे म्हणलं आता चेतक फसावत लाहतोय. आणि त्याच्यात आमच्या गाण्याचं वावर होतं उपाळलेलं. मग भैया विषय पंपत करून टाकला आणि चेतक बाहेर काढला.
कोण आहे? लाईव्ह का?
माया संग्रह तुम्हाला माहिती आहे, चांगले नादी लाहतात भाई. यांना काही झालं का हे म्हणतात लय आला काय, ते जाऊन दे बाकीचं. आता मी यांना पुढं म्हणलो काय आणि हे मला काय म्हणते ते एकदा ऐका.
हे गाणे आमचं भिकार जाऊ नाही, काय वावर केलं तिने, पण भाऊनी टच करून दिलंय. विषय पंपातलाय भाऊ शेवट.
म्हणला मग रोज नाही दिला तरी जमान, फक्त मा एवढं काम करा, बाकी तुम्हाला कळतच असं ना. हाताकडे पाहून मी यांना काय सांगितलं?
समजणे वाले कोणी सरकार.
तुम्हाला माहितीये मी जरा जास्त नादिक आहे. याची चाल पाहून मा मन काय म्हणतंय ना ते एकदा ऐका.
कसं आहे भाऊ सिंगर, कसं डुलतंय, ढंगळांग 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 ढंगळांग. आहे ते हसत आहे. त्याला काय आलत नाही.
नंतर बंटी शेटला म्हणलं याला काय कळालं नाही, चाल टपकेन तू म्हशीनला चारा टाका, आपल्याला मोठा विषय पंपात करायचा आहे. आता भाऊला हार घालायचं कारण तसंच आहे, कारण की आमचा पहिला मुकादम रिटायर झालेला आहे. भाऊला म्हणलं तुला आमच्या टोळीचा मुकादम करतो आता, म्हणून भाऊला हार घालीत होतो, पण भाऊ व्हिडिओ पाहून नाराज झालता. बाकी जाऊन द्या, कोणाला आमच्या टोळी द्यायचं असलं तर संपर्क कमेंट मध्ये सांगा, बाकी तुम्हाला घेऊन टाकू.